मुंबईलगतच्या नायगाव परिसरातील चिंचोटी भागात एका सलूनमध्ये देशविरोधी आशय असलेले ‘कश्मीर बनेगा पाकिस्तान’ हे गाणे मोठ्या आवाजात वाजवल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून नायगाव पोलिसांनी तत्काळ कारवाई करत एकाला अटक केली आहे. नायगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील चिंचोटी परिसरात दुर्गामाता मंदिरासमोर असलेल्या रुहान हेअर कटिंग सलून या सार्वजनिक ठिकाणी दुपारी सुमारे दीड वाजण्याच्या सुमारास हा प्रकार घडला. पोलीस उपनिरीक्षक पंकज किलजे हे खाजगी वाहनातून पेट्रोलिंग करत असताना त्यांना सलूनमधून लाऊडस्पीकरवर देशविरोधी घोषणा असलेले गाणे ऐकू आले. पोलिसांनी तत्काळ सलूनमध्ये प्रवेश केला असता तिथे दोन व्यक्ती आढळून आल्या. त्यापैकी एकाने आपले नाव गुलजारी राजू शर्मा, वय वर्ष एकावन्न, राहणार करमपाडा चिंचोटी, तालुका vasai, जिल्हा पालघर असे सांगितले असून तो सलूनमध्ये काम करत असल्याचे निष्पन्न झाले. दुसऱ्या व्यक्तीने आपल्या मोबाईल फोनद्वारे ब्लूटूथ स्पीकरला कनेक्ट करून रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना ऐकू जाईल अशा मोठ्या आवाजात ‘कश्मीर बनेगा पाकिस्तान’ हे गाणे वाजवले होते. या व्यक्तीने आपले नाव अब्दुल रेहमान सदरुद्दीन शहा, वय वर्ष पंचवीस, मूळ रहिवासी पालघर, सध्या राहणार गौरी सिराजपूर, तालुका मेंघर, पोस्ट ठाणे गंभीरपूर, लालगंज, आझमगड, उत्तर प्रदेश असे सांगितले. पोलिसांनी त्याचा टेक्नो स्पार्क जिओ दोन हजार एकवीस कंपनीचा मोबाईल तपासला असता YouTube ॲपवरून संबंधित गाणे वाजवले जात असल्याची खात्री झाली. या गाण्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये संताप, अस्वस्थता आणि तणाव निर्माण झाला. हा प्रकार भारताच्या संप्रभुता, एकता आणि अखंडतेविरोधात असून समाजात द्वेषभावना आणि सार्वजनिक शांतता भंग होण्याची शक्यता असल्याचे पोलिसांनी नमूद केले आहे. संतप्त नागरिकांनी अब्दुल रेहमान सदरुद्दीन शहा याला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केले. त्यानंतर नायगाव पोलिसांनी या प्रकरणी बी एन एस कलम एकशे सत्त्याण्णव एक डी अंतर्गत गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे. पुढील तपास नायगाव पोलीस करत आहेत. दरम्यान या प्रकरणावरून राजकीय वर्तुळातही प्रतिक्रिया उमटत असून भाजप नेते नितेश राणे यांनी ट्विट करत सगळी मस्ती देवाभाऊंचा बुलढोझर उतरवेल असा इशारा दिला आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांकडून कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.